Big boss मराठीचं पाचवं पर्व हे लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. हा सीझन ब्लॉकबस्टर ठरला असून सत्तर दिवसात हा शो संपणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वीच बिग बॉसने केली. आता सहा ऑक्टोबरला महाअंतिम सोहळा पार पडणार असून सध्या घरात असलेल्या स्पर्धकांपैकी एक स्पर्धक बिग बॉसच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरणार आहे. राखी सावंतने बिग बॉसच्या शोमध्ये नुकतीच हजेरी लावली होती. आता तिने एका व्हिडिओच्या माध्यमातून सूरज चव्हाणला मतदान करण्याची विनंती प्रेक्षकांना केली आहे. राखीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. पहा काय म्हणते राखी.
वाटतंय, मला असं वाटतंय की suraj chavan निवडून येणार आहे, तोच ट्रॉफी घेणार आहे आणि तोच जिंकणार आहे. तर मला लोकांना, पूर्ण महाराष्ट्र सर्वांना सांगायचं आहे की suraj chavan त्यालाच वोट करा, भरपूर वोट करा आणि तो जिंकून यायला पाहिजे. आपला मुलगा, आपला मुलगा तो जिंकून यायला पाहिजे.
Big boss marathi पाचच्या घरात राखी सावंतने नुकतीच हजेरी लावलेलं पाहायला मिळालं. आपल्या अनोख्या अंदाजाने तिने प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसली. निक्की इतर स्पर्धकांशी ज्या पद्धतीने वागत होती तिच्यासाठी राखी सावंत योग्य असल्याचं म्हणत तिला या शोमध्ये स्पर्धक म्हणून पाठवा असं प्रेक्षक म्हणत असल्याचं पाहायला मिळाले. तिच्या घरात येण्याने प्रत्येकाला आनंद झाला. आता बिग बॉस मराठीचं पर्व सहा ऑक्टोबरला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कोणता स्पर्धक प्रेक्षकांची मनं जिंकणार आणि या पर्वाचं विजेतेपद पटकावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बिग बॉस मराठीचा विजेता कोण होईल आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.